खरं तर career केलंच पाहिजे किंवा आर्थिक स्वातंत्र्य हे कधी येतं जेव्हा तुम्ही अर्थार्जन करता त्यावेळी. तोपर्यंत तुम्ही इतरांवर विसंबून असता, अवलंबून असता आणि एक मनात ती गिल्ट असते की हे. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
मी कृष्णा. स्वागत करतो.
तर बघा आज कॉफी घेत असंच गप्पा मारावं म्हटलं, कारण की सायंकाळची वेळ होती आणि आज थोडंसं वेगळं शेअर पण करू, कारण बऱ्याच दिवसापासून सातत्याने एक कमेंट येते आणि विशेषतः महिला वर्ग जो आहे त्यांची ही कमेंट फ्रिक्वेंटली येते की वर्षाताई किंवा दादा आम्हाला थोडंसं गाईड करा की लग्नानंतर career होऊ शकतं का, आमचे मिस्टर जॉबला आहेत, सेटल आहेत, सगळे आहे, पण या सगळ्यामध्ये कुठेतरी अशी उणीव भासते की एवढं शिकून काय उपयोग झाला, किंवा मी एवढं शिक्षण घेतलं, माझ्या आईवडिलांनी माझ्यावर तेवढं शिक्षणासाठी खर्च केला आणि मी काहीच कमवत नाही, तर त्यामुळे मला ते सतत गोष्ट खात राहते.
<laughs> हां. हं.
तर घरातून पण तितका म्हणावा असा सपोर्ट नाही आहे आणि मला मात्र career करायचं आहे, तर हे कसं होऊ शकतं किंवा मग काय करता येईल यासाठी, असं बऱ्याच जणींचं म्हणणं आहे. तर सगळ्यात अगोदर तर एक <laughs> मला सांगायचं की जी काही उत्तरं तुम्हाला मिळतील ती आमच्या दोघांच्या अनुभवातूनच आम्ही शेअर करू.
हो.
त्यामुळे या क्षेत्रातले आम्ही तज्ज्ञ नाही आहोत, आम्ही तुमच्यासारखी सामान्य माणसं आहोत, पण आमचे जे काही अनुभव आहेत ते मी थोडक्यात शेअर करेन.
मी तज्ञ तसे तर बघ ना. हां. कारण आम्ही पण त्या वाईट परिस्थितीतून आलोत. कारण दोघंही सेटल नव्हतो. खूप वाईट परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे.
बरोबर बरोबर.
परंतु त्यातनं ओव्हरकम कसं करायचं आणि आमचे जे अनुभव आहेत त्याच्याशी रिलेटेड तर ते थोडेसे शेअर करावं म्हणतो. कारण बऱ्याचशा महिला अशा आहेत बघा, आज प्रत्येकांना वाटतं की मी माझ्या पायावर उभं राहावं. प्रत्येकांनी खूप शिक्षण घेतलेलं आहे आणि त्याचं काहीतरी चीज व्हावं वाटतंच.
खरं तर career केलंच पाहिजे किंवा आर्थिक स्वातंत्र्य हे कधी येतं जेव्हा तुम्ही अर्थार्जन करता त्यावेळी. तोपर्यंत तुम्ही इतरांवर विसंबून असता, अवलंबून असता आणि एक मनात ती गिल्ट असते की हे नको बाबा, अजिबात मनाला ते चांगलं वाटत नाहीये. आणि ह्या फेजमधनं मी माझ्या आईला जाताना पाहिले, त्यावेळेसची तो चेहऱ्यावरचा केविलवाणेपणा मी स्वतः टिपलेला आहे. सो मला एवढं तर जाणीव आहे किंवा आपण आसपास पाहत असतो आपल्या मध्यमवर्गीय family मध्ये बऱ्याचदा लग्नानंतर मुलींनाच कॉम्प्रोमाइज करायचं असतं. लग्न झाल्यास म्हणजे लग्नाच्या वेळी दोघं जॉबला असले तरी बऱ्याचदा लग्न झाल्यानंतर प्रेग्नेन्सीच्या वेळी महिलांना मग घरी राहतात आणि तो जो ड्युरेशन असतो त्यामध्ये काही वर्किंग असलेल्या महिलांचा आत्मविश्वास जातो, कारण की मूल चांगलं छोटं आहे तोपर्यंत आपल्याला ते मोठं होईपर्यंत घरचे म्हणतात की तुझ्यावर अवलंबून आहे, तर थोडंसं मग तू ब्रेक घे.
हं. हो.
आणि त्या ब्रेक घेतलेल्या याच्यामध्ये बरंच बरंच अपग्रेड झालेलं असतं सगळं आणि
हां, आता एआयचा जमाना आहे बरं का. प्रत्येक क्षेत्रामध्ये फास्ट ग्रो होत आहे सगळं.
मग ते आपल्यामध्ये न्यूनगंड येतो की मी या स्पर्धेत टिकेन का, आता एवढे वर्ष झाले, आता मी कसं पुढे जाऊ किंवा कसं काय हे सगळं डील करू, तर त्यामध्ये मग ती घुसमट कायम असते.
हं.
मग मग स्वतःचं काहीतरी सुरू करू का अशा, किंवा बऱ्याच जणींना आहे ते career आवडत नसतं आणि त्यात वेगळं काही वेगळ्या करिअरमध्ये जाऊ पाहतात, पण घरच्यांचा सपोर्ट नसतो. तर मी तर एवढंच सांगेन की तुम्ही जरी काही करत नसाल, म्हणजे तुम्ही आर्थिकरित्या चार पैसे कमवत नसाल, तरी पहिली ही गिल्ट सोडा की मी काही कमवत नाही.
हं.
कारण तुम्ही जे घरातले अर्थार्जन करून आणणारी मंडळी आहे त्यांची काळजी घेतात, त्यांच्या डब्याची, खाण्यापिण्याची, त्यांच्या आरोग्याची, घर स्वच्छ ठेवण्याची, हायजीन मेंटेन करण्याची, एक ना अनेक लाखो गोष्टी, समस्त गृहिणी वर्ग हे कसल्याही प्रकारचं म्हणजे आर्थिक काहीही त्यातनं येत नाही किंवा कोणी त्यांना पे करत नाही, तरी पण त्या तितकंच जीव लावून प्रत्येक काम, तेच काम, तेच तेच काम daily त्याच उत्साहाने नव्याने करत असतात.
हं.
आणि त्यामुळे मग पहिलं तर त्या सगळ्या जणींना माझा सलाम. दुसरी गोष्ट की त्यांनी अजिबात गिल्ट वाटून घेऊ नका, कारण तुम्ही आहात म्हणून तुमचं घर चालतंय, त्यामुळे तो न्यूनगंड सोडा.
घर चालतंय. हो.
कारण
आता मी आहे ना, माझ्या ऑपरेशनमुळे मी घरी थांबून बघितले किती काय परिस्थिती असते आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर काय कंडिशन असते, या सगळ्याच मी तुलना केली तर खरं सांगतो खूप काम असते घरामध्ये. त्यामुळे आहे ना,
अतिशय छोट्या छोट्या गोष्टीपासून आपल्याला मुलांचे सॉक्स कुठे पडले, कुठे ठेवले, ते स्वच्छ daily इथपासून आपल्याला लक्ष द्यायचं असतं.
हो, खूप मोठी जबाबदारी आहे. <chuckles>
आणि ह्या गोष्टी साध्या नाही आहेत, त्यामुळे आधी स्वतःला ॲप्रिशिएट करा. तुम्ही स्वतः स्वतःला किंमत देत नाही तोपर्यंत जग तुम्हाला किंमत देणार नाही, तुमच्या आप्तजन तुम्हाला मोजणारही नाही.
हां.
तुम्ही स्वतः स्वतःची किंमत करायला शिका. ही कामं छोटी नाही आहेत.
आणि हां, आता जसं वर्षांनं तिच्या शेड्यूलमध्ये काही चेंजेस केलेले आहेत. कारण आहे ना, तुम्हाला जर तुमच्या daily लाईफमधून पॉझिटिव्ह एनर्जी घ्यायची असेल ना, तर थोडं routine आहे ना व्यवस्थित असणं आवश्यक आहे. है ना?
काही गोष्टींमध्ये बदल करणं गरजेचं आहे, ते आपण नंतर कधीतरी डिस्कशन करू.
हां.
आत्ता तुर्तास हा पॉईंट आहे की म्हणजे कुठलीही महिला आहे, पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे जनरली काय होतं की पुरुष कमवते असतात, स्त्रियाच घरातलं सगळं बघतात.
हं. पण आता बरं.
यांना मी विचारते एक पुरुष म्हणून, कारण कसं असतं माहिती का की त्यांना पण म्हणजे त्यांची बहीण आहे समजा, आई आहे किंवा इतर नाते आहेत बायको सोडून, तर त्या व्यतिरिक्त त्या भावना एक पुरुष म्हणून जेव्हा बघतो आपण की म्हणजे आता तुमची बहीण आहे तर तिला career करायचं, बरोबर आहे, तर त्यासाठी जी भावना असते तीच बायकोसाठी असते का?
<chuckles> हं. हं.
असं काय वाटतं तुम्हाला त्या विषयात की नेमकं म्हणजे career वाईज बरं का, की घरच्यांचा सपोर्ट किंवा नवऱ्याचा सपोर्ट, family सपोर्ट किती महत्वाचा आहे एखाद्या लेडीजसाठी?
हं, हं.
सपोर्ट म्हणजे आहे ना, ज्या घरामध्ये ना पुरुषांचा सपोर्ट असतो स्त्रियांना, ते घर खूप पुढे गेलेलं असतं. बरं का?
बरोबर.
आणि ती महिला जर होतकरू असेल, तर त्या पुरुषांनी घरातल्यानी प्रत्येकाने साथ देणं गरजेचं आहे बरं का. पाय बिलकुल ओढायचा प्रयत्न करू नये. कारण जर दोघांची ओढ एक असेल नवरा-बायकोची, तर तुम्हाला आयुष्यात कधीही काही कमी पडणार नाही. आहे ना?
हो.
असं माझं मत आहे. कारण मी बघितलंय बऱ्याचशा म्हणजे आमच्या नात्यातल्या पण आहेत काही महिला खूप काही करू पाहत आहेत, परंतु त्यांना पाहिजे तसा सपोर्ट घरून मिळत नाही. त्यामुळे ना त्यांना कसं होतंय, एक वेळ अशी वेळ येते की निराशा येते, की बाबा मी एवढं करायचा प्रयत्न करते, मला सपोर्ट नाही, त्यामुळे ते सोडून देतात सगळं.
आणि निराशा आली ना की मग एवढं म्हणजे छान.
<clears throat>
आता उदाहरणादाखल मी जेव्हा शाळेमध्ये होते तर त्यावेळेसच्या माझ्यासोबतच्या ज्या काही टॉपर, मी ज्या क्लासमध्ये होते तिथं खूप हुशार मुली पण होत्या आणि बऱ्याचदा बरं का त्याच क्लासमधले जे मुलं आहेत तुलनेने जर पाहिली तर ते म्हणजे इतकं काही हुशार नसू देत, अवरेज स्टुडंट असू देत किंवा असं काहीही असेल, मार्क्स कमी घेणारे असं म्हणू आपण, तर ती मुलं सुद्धा career वाईज त्यांच्या आयुष्यामध्ये खूप पुढे जातात.
हं, हं, हं.
आणि आपल्या या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे मुलीनेच बाळाला आता सांभाळायचं किंवा सगळ्या गोष्टी हे करायच्या, त्यामुळे मग मी जसं म्हणलं की आत्मविश्वास महिलांचा कोसळतो आणि परत त्या पुढे काही करायला घाबरतात, कॉन्फिडन्स राहत नाही.
हो.
पण त्या खूप काही करू शकणार असतात बरं का, त्यांच्यात ते पोटेन्शियल असतं. पण
नाही, मुळात कसं आहे माहिती आहे का, आपल्या सहसा जनरल लाईफमध्ये बघ, ग्रामीण भागात तर आहेच आहे, पण शहरी भागात सुद्धा, की बाबा मुलींना तेवढं शैक्षणिक स्कोप मिळत नाही, बरं का.
शहरी भागात सुद्धा. बरोबर.
आपल्या काळात तरी बरं का, की बाबा समजा 20 वर्ष 25 डिप्लोमा केला किंवा डिग्री घेतली, मास्टरेट केलं इथपर्यंत. त्याच्यापुढे असा पालक हे थांबत नाही, की बाबा आता आणखी पुढे ती जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत तिचं लग्नच करायचं नाही, असा विचार करत नाही.
जसं मुलाच्या बाबतीत करतात.
जर मुलाच्या बाबतीत नाही, तू अगोदर तुझ्या पायावर उभा राहा आणि मग त्याच्यानंतर मग पुढच्या गोष्टी बघू.
हां,
असं असतं तसं मुलीच्या बाबतीत नाही.
बरोबर.
मुलगी एकदा 21च्या पुढे गेली, एखादा समजा ग्रॅज्युएशन झालं तर लवकरात लवकर विचार करतात ते.
आता आता काही जे पालक आहेत ते या बाबतीत अपवाद म्हणजे असं नाही बरं का की हे आम्ही जे बोलतोय ते सगळंच खरंच हे आहे.
अवेअर आहेत. हां.
काही वर्ग आहे आजही समाजामध्ये की जो खूप छान पद्धतीने मुलींना ग्रो व्हायला मदत करतोय.
हो.
असं पण म्हणतायत की तू आधी career कर मग लग्नाचं बघू.
हां.
तर त्यांचं कधीही कधीही कौतुकच. पण आम्ही ज्या बॅकग्राऊंडमधून येतो ना, तर तिकडे आजही खूप कमी वयामध्ये मुलींना स्थळं बघायला सुरू होतात. खूप लवकर लवकर सगळ्या गोष्टी होतात.
हो. जवळच बघतोय ना उदाहरण आमच्या नात्यातले पण बघतोय आणि मी जी वैयक्तिक बरं का जी चूक केली, मी वारंवार सांगतो की बाबा जोपर्यंत पायावर उभं राहत नाही तोपर्यंत लग्नाचा तर विचारच करू नये बघा.
तर आता हा एक मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण की ज्या म्हणजे चुका आमच्याकडनं झाल्यात त्या कधीच तुम्ही करू नका.
हां. हं.
हा तर नेहमीच आम्ही संदेश देतो, पण त्यासोबत हे पण महत्वाचं आहे की आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर एखाद्या महिलेला जर वाटलं, एक महिला म्हणून माझं मत मी सांगते, की मी काहीतरी करू शकते. तर ज्या क्षणी तुम्हाला वाटलंय ना त्या क्षणापासून तुम्ही स्वतः स्वतःची मदत नाही केली आणि स्वतः नाही ठरवलं ना तर कुणीच तुमची मदत करायला येणार नाही. त्यामुळे तुम्ही ज्या क्षणी ठरवलंय त्या क्षणी घरच्यांना सांगा. ते जर ऐकत नसतील त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करा, कारण पहिला विरोध घरातून होतो. आणि कारण असं असतं की आमचं सगळ्या वेळा औषधं गोळ्याच्या चहाच्या ह्याच्या त्याच्या सगळ्या ती सांभाळते आणि ती जर बाहेर कामाला गेली तर आमचं काय होणार असं घरातल्या मंडळींना वाटतं.
हं.
तर त्यांना विश्वासात घ्या आणि त्यांना सांगा की मी हे सगळं करून हे करणार आहे.
हं.
आणि हे करत असताना जरी घरच्यांचा विरोध झाला तरीही मी म्हणते की काही कालावधीसाठी घरच्यांना नाराज होऊ द्या, होऊ द्या 1, 2, 3 महिन्यासाठी. जसं तुम्ही त्या तुमच्या जे निवडलेलं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये ग्रो करायला लागाल किंवा क्षेत्र कोणतंही असू दे जे तुमच्या आवडीचं आहे त्यात तुम्ही 100% देताय तर त्यामध्ये यश आपसूक येणार आहे. आणि एका विशिष्ट कालावधीनंतर तीच तुमची सगळी माणसं तुमच्यासोबत ॲटोमॅटिक तुमचा सपोर्ट सिस्टीम बनणार आहेत आणि त्यांना कळणार आहे की बाबा ही आपल्याच कुटुंबासाठी काहीतरी करते, ही काही वावगं करत नाहीये.
हो.
त्यामुळे मग क्षेत्र तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला कोणतं करायचं आहे. पण एवढं मात्र आहे की काही वेळा एकदम खंबीर होऊन आपण स्वतःसाठीचे निर्णय घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे,
हां, निर्णय क्षमता अशा वेळेला असणं खूप गरजेचं आहे.
जी आमच्यात लग्नाच्या वेळी अजिबात नव्हती. म्हणजे ते वय पण नव्हतं ॲक्च्युली खरं तर, पण त्यातनं जी चूक झाली पण त्यातनं उभारी घेत थोडं स्ट्रगल करावं लागलं, पण योग्य डायरेक्शन मिळालं, योग्य माणसं भेटली आणि योग्य वेळी योग्य गोष्टी.
हं.
म्हणजे एक निर्णय चुकला की सगळे निर्णय चुकतात हेही तितकंच खरं आहे, पण पुढे ते निर्णय आपण दुरुस्तही करू शकतो.
हो.
त्यामुळे मग झालेल्या गोष्टी उगाळत काढत बसण्यापेक्षा किंवा ज्या गोष्टी घडून गेल्यात त्यावर पश्चाताप करण्यापेक्षा आत्ताची वेळ तुमची आहे ना हे लक्षात घ्या आणि करायला लागा.
हां.
मी खूप साऱ्या माझ्या आता काही महिला आहेत इथं सुद्धा संपर्कात, ज्या की अगदी चूलमूल आणि मुलांचं घरचं दिवसभर राबायच्या, स्वतःसाठी कसलाच वेळ नाही, आणि त्यांनी एका स्टेजला खंबीर होऊन एक कोर्स केला आणि छानपैकी एक छोटासाच का असेना एक टायपिंगचा आणि कम्प्युटरचं काहीतरी त्यांनी ते टॅलीचं केलं आणि त्या स्वतः आता career त्याच जिथं इन्स्टिट्यूटमध्ये त्या शिकल्या तिथेच त्या मॅमनी त्यांना त्यांचं ते बिहेवियर बघून त्यांना तिथे ठेवलं आणि त्या आता खूप छान शिकवतायत मुलांना.
<clears throat>
आणि त्यांचं जे काही म्हणजे होतं ना की मी काहीच करत नाही, मी काहीच कमवत नाही, तो निघाला आणि त्या इतक्या आत्मविश्वासाने वावरतात, तर त्यांच्याकडे बघून मला सुद्धा कधी कधी आत्मविश्वास येतो.
न्यूनगंड होता तो
सो ह्या गोष्टी खूप इम्पॅक्ट पाडतात. पैसा किती येतोय यापेक्षा चार का पैसे असेल ना तुम्ही तुमचे कमवणं गरजेचं आहे.
हां. आणि बाहेर पडल्यास जो कॉन्फिडन्स येतो ना, तो खूप काही आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह वेला नेतो माणसाला.
बरोबर. आणि खरं तर घरच्यांचा सपोर्ट महत्त्वाचा आहेच. त्यामुळे मी तर म्हणेन जे कोणी पुरुष मंडळी पाहतायत, तुमची मैत्रीण असू द्या, तुमची आई असू द्या, तुमची बहीण असू द्या किंवा तुमची बायको असू द्या, या व्यतिरिक्त तुमच्या आसपासची एखादी स्त्री असू द्या, ती जर काही करायचं म्हणत असेल तर मी तर म्हणते की तुम्ही बिनधास्तपणे, म्हणजे कुणाचं काही वाईट होत नसेल तर त्यासाठी त्यांना नक्कीच प्रमोट करा आणि तू करू शकतेस एवढंच म्हणून त्यांच्या मागे उभे राहा. तुम्ही बघा किती पुढे एखादी महिला जाऊ शकते ते.
आणि आपल्या तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये थोडंसं निरीक्षण करा तुम्ही पाठीमागे एक 10 वर्ष जाऊन, ज्या घरामध्ये महिला काहीतरी बघा समजा शिलाई मशीनचं काम करत असेल किंवा काही जरी किराणा दुकान असेल छोटंसं, असं करतात, त्या महिला व्यवहारामध्ये ॲक्टिव्ह असतात. त्यामुळं मुलं एवढी ॲक्टिव्ह होतात आणि ना पूर्ण पुढची जनरेशनला बी त्याचा फायदा होतो आणि घर पण पुढे जातं. सगळ्या गोष्टीचे सोंग आणतात, पैशाचं खरंच आणतात ना. आणि नोकरीचा जर विचार करत असताना एकट्याच्या पगारावरती आताच्या महागाईच्या कालावधीमध्ये काहीही होत नाही, है ना?
खूप खर्च हो, बाहेर राहताना तर खूप गोष्टी असतात आणि
हो, सगळ्या गोष्टी विकत असतात, त्याच्यामुळं काही पुरत नसतं. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, गरजा तर लिमिटेड पाहिजेच आहे, त्यात ॲडजस्ट करणं गरजेचं आहे.
बरोबर.
परंतु मी म्हणतो ॲडजस्ट करण्यापेक्षा आहे ना आपला काय म्हणतात त्याला,
नाही, ऍडजस्ट पण करा, प्लस थोडंसं आपल्या बॅकअपसाठी एक प्लॅन असावा, यासाठी दोघांनी मिळून कमवलं तर म्हणजे लोड येत नाही.
हां, तुमचे इन्कम सोर्स वाढवा. सोर्स जर वाढले, daily इन्कम सोर्सेस वाढले, तर तुमचं काय होईल, आणखी तुम्ही जास्त प्रगती करू शकाल.
आणि दोघांवरही लोड येणार नाही.
हां.
आणि इन केस आता पुरुषांच्या बाबतीत एका दादांची कमेंट आली होती की म्हणजे सपोज आता माझा जॉब गेलाय ताई, मी अगोदर जॉबला होतो, सगळं चांगलं चाललं होतं, पण जॉब गेलाय, आता मी असा विचार करतो की ज्या क्षेत्रात मी जॉब करत होतो ते सोडून मला वेगळं एक्सप्लोअर करायचं, पण फॅमिली म्हणते की नको, नवीन रिस्क कुठे घ्यायची किंवा काय, तर असं पण आहे.
हं.
तर यासाठी फॅमिली कन्व्हिन्स होत नाही, काय करायचं कळेना गेलंय. तर बघा, मी एवढंच त्यांच्या मिसेसना सांगू इच्छिते, मी काही खूप तज्ज्ञ नाहीये, पण तरीही की त्यांना ज्या क्षेत्रात आवडत त्यात करिअर खरंच करू द्या, कारण माणूस आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये थकत नाही किंवा थकला जरी ना तरी तो म्हणजे बोर होत नाही आणि कंटाळा तितका म्हणावा इतका येत नाही जितका आवडीचं क्षेत्र नसतं त्यात.
हां. हां.
म्हणजे एखादी भाजी तुम्हाला आवडत नाही, तुम्ही ते खाताय, दैनंदिन खाताय, दररोज खाताय, तर एक स्टेज असते त्या दिवशी तुम्हाला ती नाही, मला नाहीच खायची आणि मला ती कधीच समोर नको, असं पण होतं.
हां.
तर
ॲट बघा, दिवसभर तुम्ही काम करून तुमचं कुठलंही क्षेत्र असेल, घरी आल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला सॅटिस्फॅक्शन पाहिजे की बाबा मी आज काहीतरी काम चांगलं केलं आणि मी माझ्या कामावरती समाधान आहे.
हां,
जर ते नसेल ना तर मग ते उपयोग नाही.
म्हणजे पैसा तर कमवायचा आहे, प्लस तुम्हाला तुमच्या आवडीच्या क्षेत्रात काम करायचं, तर त्यांच्या मंडळींना मी एवढंच सांगेन की करा सपोर्ट, थोडा विश्वास ठेवून बघा, कारण की ते इकडे थोडं भलेही कमी कमवत असू देत, ते थ्री इडियट्समध्ये आहे ना की त्याच्या बाबांना वाटत असं ते त्यांनी वेगळ्या क्षेत्रात जावं आणि त्याला वाटत असं मला कॅमेरा घेऊन जाऊन मी वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करावी.
हां. <chuckles>
अगदी तशा पद्धतीने म्हणजे त्या क्षेत्रात माणूस जास्त झोकून देतो जेव्हा आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो की हा तुला करायचं त्यात कर, तर ती जबाबदारी पडते आणि ते खूप चांगलं परफॉर्म करतात आणि ते त्यांच्यासाठी आनंददायी प्रवास असतो, पर्यायाने कुटुंब पण आनंदी राहतं.
हं. हो.
सो असं एकमेकांना म्हणजे दोघांनीही एकमेकाच्या करिअरमध्ये सपोर्ट करत गेलं तर गोष्टी खूप सोप्या होतील. MPSCशी रिलेटेड भरपूर सारे क्वेश्चन आलेले आहेत, तर त्यासाठी एखाद्या दिवशी असंच ह्यांना वेळ मिळाला की आम्ही छानपैकी बसून तुमच्याशी गप्पा मारू इन डिटेल, कुठली पुस्तकं काय याविषयी सगळ्या गोष्टी, कोणती वेबसाईट फॉलो करायची काय याविषयी मी सगळे पॉईंट्स काढून ठेवते आणि त्याच्यावरती सुद्धा आपण सविस्तर चर्चा करू.
हो. हो.
तर एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ म्हटल्यासारखं अगोदर घरातून सुरुवात करू. आपण आपले घरातले जे मेंबर आहेत, म्हणजे हे नवरा बायकोच्या बाबतीतच लागू होत नाही, बहीण भावाच्या बाबतीत पण होतं, हे वडिलांनी मुलीवर ठेवायच्या विश्वासावर पण होतं.
हो.
म्हणजे प्रत्येक घरातल्या ज्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी मी एवढंच म्हणेन, जे कोणी पुरुष मंडळी आहेत तर बघा लग्न तर केव्हा तर केव्हा करायचंच आहे, पण प्रेशराईज करू नका त्यांना. मुलींना कशात एखाद्या चांगल्या ह्याच्यामध्ये career करायचं किंवा त्यांच्या दृष्टीने ते चांगलं career आहे आणि तुमच्या दृष्टीनं नाही आहे पालकांच्या, तर त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि करू द्या त्यांना.
हं.
कारण म्हणजे परत असं एक राहणार नाही शब्द की तुम्हीच करू दिलं नाही मला किंवा खंत मनात लागून राहते. तर
हां, तेच ना. आणि कसं आहे, डिस्कशन होणं गरजेचं आहे पालकांचं आणि मुलांचं बरं का. ते चर्चा होणं गरजेचं आहे. एकमेकाला शेअर केलं पाहिजे, काय आवडतंय, काय नाही, अडचणी सगळ्या. त्यामुळे आहे ना मार्ग निघत जातात आणि career सेट होतं पुढे चालून.
आणि फक्त म्हणजे पालक आणि पाल्य यांच्यामध्येच हे कम्युनिकेशन इतकं छान असावं असं नाही, तर हे सासू सुनेत सुद्धा तेवढं चांगल्या पद्धतीचं असलं पाहिजे.
हं.
तितकं म्हणजे बॉन्डिंग घरामध्ये प्रत्येकाचंच असावं की बिंदासपणे कसलंही मनामध्ये किंतु परंतु न ठेवता किंवा आडी न ठेवता आपण आपलं मत व्यवस्थित मांडू शकू. तसं हेल्दी वातावरण घरातलं ठेवण्याचा रोल हा मला वाटतं की प्रत्येकाचाच आहे. तर प्रत्येकाने आपापला इनिशिएटिव्ह घ्यायचा, थोडं थोडं एफर्ट्स टाकायचे आणि नातं फुलवत जायचं. आणि शेवटी अंतिमतः बघा या पलीकडे जाऊन
एक समाधानकारक जीवन जगणं खूप महत्वाचं आहे.
आणि आपण सुखी असणं किंवा एकमेकांसोबत आनंदी असणं किंवा जी आपली family आहे त्यांच्यासोबत काही क्षणच मिळत असतील पण ते खूप सुखाचे असतील, तर ते खूप महत्वाचं.
हां, आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ढीगभर अडचणी आहेत. या ढीगभर अडचणीवर मात करून आहे ना पुढे चालणं गरजेचंच आहे.
बरोबर.
त्यामुळे आहे ना काहीतरी घरामध्ये धुसफूस किंवा रोष किंवा इगो ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आहे ना कुठंतरी आहे ना.
हा, आणि याच्यावरनं आठवलं इगो, बऱ्याच जणी म्हणतात की पुरुषी अहंकार आणि या गोष्टीचा पण महिलांवरती खूप जास्त हे होतं की म्हणजे दोघं जर आता जॉबला असतील तर महिलावर तरी प्रेशर असतं की घरातलं पण करायचं, हे पण करायचं, ते पण.
<chuckles> हं, हं. हां. नाही, नाही. आता कसं आहे, आता काळ बदललेला आहे. अंडरस्टँडिंग लेव्हल वाढली. बरेच कपल असेही आहेत तुम्हाला सांगतो, की ते एकमेकाला कोऑपरेट करतात. पुरुष मंडळी सुद्धा स्वयंपाकामध्ये मदत करते.
आणि त्या पुरुषांना मदत करायची असते.
हां.
प्रॉब्लेम असा आहे की समाज किंवा शेजारी काय म्हणतील की बाबा काय हा बायकी आहे, सारखं मदतच करत असतो, किंवा ह्या गोष्टीचं पण बऱ्यापैकी कुठेतरी
हं. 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 नाही असतं बघा बघा समाजात आपल्याला कसं आहे माहिती आहे का, वेगवेगळ्या अँगलने बघणारे लोकं असतात, टोमणे देणारे लोकं असतात, कोणी प्रमोट चांगल्या गोष्टी प्रमोट करणारे लोकं असतात. या हां, असतातच.
व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. परंतु एवढं मात्र नक्की आहे की आपल्या कुटुंबाला मदत करण्यात कसलाही बायकीपणा वगैरे नसतो, किंवा महिलांनी सुद्धा तसं वाटून घ्यायची गरज नाही की माझा नवरा किचनमध्ये मला हेल्प करतोय तर मग आता हे कुठतरी काहीतरी चुकीचं आहे किंवा लोक नावं ठेवतील, हे असं नको आहे.
हं. हं.
कारण का गोष्टी खूप बदलत चालल्यात आणि आत्ता ज्या ह्याच्यात आपण आहोत ना, तर त्यापेक्षा नेक्स्ट जनरेशनमध्ये तर पुरुषांनाच बऱ्याच गोष्टी इक्वली इवन जास्त कराव्या लागतील असं पुढचं तर मे बी स्टेज असेल कदाचित.
हो.
त्यामुळे मुलगा मुलगी समान समजून दोघांना सगळी कामं, घरातली कामं असतील, बाहेरची कामं इक्वल शिकवली गेली पाहिजे.
हो. आता स्त्रीला वर्षा नेहमी सांगत असे, "बाळा तुला सगळे काम आले पाहिजे.
हो, बरोबर.
पुढचा तुझा येणारा काळ खूप वेगळा आहे. त्यामुळे आहे ना शिकत राहायचं."
आणि कसं आता मला अपेक्षा आहे की माझ्या नवऱ्याने माझी मदत करावी, तर माझ्या मुलाच्या बायकोला का अपेक्षा नसेल की तिच्या नवऱ्याने तिला मदत करावी, आणि त्यासाठी त्याच्या आईने त्याला प्रिपेअर का करू नये?
हो.
केलंच पाहिजे आपण सगळ्या महिलांनी की बाबा नेक्स्ट जनरेशनला आपण सांगितलं पाहिजे की ही भाजी मुलगी चिरते ना तर ती तुला पण आली पाहिजे, ती बनवायला हिला येते तर तुला पण.
हां.
असं जशी जशी मुलं मोठी होतात तसं छोट्या छोट्या गोष्टी त्यांना इन्व्हॉल्व करत ह्या गोष्टी आपण अपब्रिंगिंगमध्ये.
आणि विशेष बघा एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, मुलांना आहे ना इन्स्ट्रक्शन देऊन शिकवण्यापेक्षा आपल्या कृतीतून जर पालकांनी शिकवलं, तर ते खूप लवकर शिकतात.
बरोबर. हो, आता माझंच उदाहरण <laughs> हा.
हां, सकाळचंच. <laughs> त्यावरूनच आठवलं मला. वर्षा सकाळी आहे ना इथं खाली म्हणजे कोवळं ऊन पण घेत होती आणि वाचन करत बसली होती. आणि मी आलो आणि श्री लगेच नोटीस केला वर्षाला आणि म्हणला, "मा मी पण उद्या सकाळी तुझ्यासोबत वाचनाला बसणार आहे." खूप भारी वाटलं.
मी पण रीडिंग करणार आहे <chuckles> असं म्हटलं, असं वाटलं की हा चला सार्थक झालं.
<laughs> <clears throat>
मी काय त्याला ते हे व्हावं म्हणून नव्हते करत, मी स्वतःसाठी तो वेळ काढलेला आहे.
हं. हां.
आणि त्यामुळे मग ते बोलला तेव्हा मला खरंच खूप छान वाटलं. विषय दुसरीकडे जातोय, मला थोडक्यात सांगायचं आहे काय की career हा जीवनातला खूप महत्त्वाचा विषय आहे आणि त्यासाठी आपल्या घरातला सपोर्ट किंवा सगळे family आपल्या पाठीशी असणं सुद्धा खूप गरजेचं आहे, पण स्वतःही स्वतःसाठी उभारणं तितकंच गरजेचं आहे.
हं.
So at the same time सगळ्या जरी लोक आपल्या सोबतीला नसतील, सगळी मंडळी नसतील तर स्वतः तुम्ही डिसिजन घ्या असं मी म्हणते. कारण बऱ्यापैकी म्हणजे ते वर्क करतं आणि तुमच्यावर एक जबाबदारी पडते आणि ती जबाबदारी पडल्यानंतर तुम्ही खूप छान पद्धतीने स्वतःला सिद्ध करायचं पाहता, 100% देऊन तुम्ही त्यात उतरता आणि जेव्हा तुम्ही सक्सेस होता तर सगळे आपले आपलीच होतात आणि कायम कुठे जात नाहीत, सगळे आपल्यासोबत राहतात.
हो. <chuckles>
सो ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि नवरा बायको हा भेदभाव, पुरुषी अहंकार, स्त्रीचा अहंकार, ह्या गोष्टी, मी जास्त कमवते तू कमी कमवतोस, हा अहंकार दूर ठेवून दोघं एकमेकाला सपोर्ट करत चला.
हो.
कारण आयुष्य तेव्हाच सुंदर आहे जेव्हा आपण कॉम्प्रोमाइज करतो. जर आपण कॉम्प्रोमाइज करायचं बंद केलं तर ते खूप जास्त हॉरिबल होतं.
हं. आणि बघा विशेषतः या नात्यामध्ये ना बोलणं खूप जास्त गरजेचं आहे.
बरं, कम्युनिकेशन गॅप नसायला पाहिजे.
जेवढं बोलेल तेवढे प्रश्न लवकर सुटतात. इगो बाजूला ठेवून चर्चा होणं गरजेचं आहे. प्रश्न सुटतात, career होतं, समाधानकारक जीवन जगता येतंय. पुढच्या पिढीला पण चांगले संस्कार मिळतात त्याच्यातून.
बरोबर. तर चला, अंधार झालाय आणि मे बी आता कसं येतं शूट काय माहिती नाही, कल्पना नाहीये, तर चालवून घ्या आजच्या पुरतं.
हां. <chuckles>
तुम्हाला पुरुषांना काही मेसेज द्यायचा असेल तर सांगू शकताय, पुरुष मंडळ.
हां. पुरुष मंडळीला एवढंच सांगेन मी, की बाबा आपली बहीण असेल, पत्नी असेल, कुणीही असेल आपल्या घरातलं जे काही काहीतरी होतकरू असतील, करू पाहत आहेत आणि त्यांनी जर तुमच्याकडे इच्छा व्यक्त केली किंवा मला या-या क्षेत्रात काम करायचं आहे, मला इच्छा आहे career करायची, तर 100% सपोर्ट करावा. कारण ते आपलं कर्तव्य आहे. आणि ऑलवेज सांगतो, महिला खूप जिद्दी असतात. आपण आपला इतिहास पण बघतोय आणि जी आता महिला शिकली तिथं ते घर पुढे जातं.
हो
त्यामुळे आहे ना, आपलं कर्तव्य सपोर्ट करणं. त्यामुळे आवर्जून सर्वांनी सपोर्ट करावा एवढीच विनंती करतो आहे ना.
हो, चला या नोटवरच आजचा हा छोटासा मुद्दा जे तुम्ही कमेंटच्या रूपाने मांडला होता आणि 5-6 कमेंट्स होत्या ज्या खूप जास्त बोलण्याची गरज होती, ते म्हणजे नाराज होत होते की आम्ही कितीदा विचारले पण काहीच रिप्लाय नाही, त्यामुळे आज बस
हं. हां, आणि आम्ही सहज जस्ट आम्ही बाहेर म्हणलं आज थोडंसं इकडं हवेशीर चहा घेऊया आपण, कॉफी घेऊया.
मग मी ह्यांना म्हटलं की अशा खूप कमेंट आहेत आणि सतत ते म्हणतायत की तुम्ही काहीच रिप्लाय करत नाही, सो मग म्हटलं याच्यावर बोलूयाच आपण डिरेक्टली.
हां. हो.
तर चला, खूप उशीर झाला, आता श्री पण क्लासला गेला, त्याला आणायचा आता टाइम पण झालेला आहे.
हं.
तर चला या नोटवरच आजचा हा व्हिडिओ आम्ही इथंच थांबवतोय. अजून कुठल्या विषयावर तुम्हाला असं काही बोललेलं डिस्कशन वगैरे आवडेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि राहिला MPSCचा विषय, तर त्यावरती एक दिवशी मी निवांत अगोदर मला छान म्हणजे सगळे पॉईंट्स काढू देत आणि त्यानंतर मग आपण सविस्तर त्यावरती डिस्कशन करू.
हो.
आणि माझ्या परीने जेवढं शक्य होतं तेवढं मी नक्कीच हे करेन, शेअर करेन त्याच्यामध्ये. सो या नोटवरच हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.